नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की झपझप चढल्यानंतर सोने आणि चांदीला लागला दम, भावात मोठी घसरण, अशा आहेत आता किमती. चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या 2 आठवड्यात सोने आणि चांदीने चौकार आणि षटकार हाणले आहे. दरवाढीच्या पिचवर या दोन्ही मौल्यवान धातूंनी दिमाखदार कामगिरी केली. इस्रायल आणि हिजबुल्ला हे युद्ध भडकल्याने आणि इतर घडामोडीमुळे दाम वाढले होते. आता अशा आहेत किमती, चला तर बघूया. मित्रांनो, रशिया आणि युक्रेन तर दुसरीकडे इस्रायल अनेक आघाड्यावर युद्धात गुंतला आहे. हमास नंतर आता लेबनॉनच्या सीमेवर त्यांच्या हिजबुल्लाच्या आघाडीवर मोर्चा उघडला आहे. अमेरिकेत व्याजदर मंदावला आहे, तर भारतात आता सणाचा उत्सव सुरू होत आहे. या सर्व गोष्टीचा परिपाक म्हणजे सोने आणि चांदीच्या दरात मोठी वाढ होत आहे. या दोन्ही आठवड्यात सोने आणि चांदीने चौकार आणि षटकार हाणले, तर दरवाढीचा पिचवर या दोन्ही मौल्यवान धातूने दिमाखदार कामगिरी केली असून सध्या मौल्यवान धातूत घसरण दिसत आहे. लवकरच किमती वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, उंच भरारीनंतर सोन्यात घसरण नोंदवण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात सोने 1500 रुपयाहून अधिकने वधारले होते, तर त्यापूर्वी सुद्धा सोन्याची घोडदौड सुरूच होती. या महिन्याच्या सुरुवातीला सोन्याने विश्रांती घेतली. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस 30 सप्टेंबर रोजी किमती 160 रुपयांनी उतरल्या, तर गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 70,095 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 77,390 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदीच्या घोडदौडीला पण लगाम लागला आहे. मागील 2 आठवड्यात चांदीने 6,000 रुपयाची उसळी घेतली, पण गेल्या आठवड्यात त्यात 3,000 रुपयाची भर पडली होती. तर गेल्या महिन्याच्या अखेरच्या दिवसात चांदीने आराम केला. या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी चांदीच्या किमतीत बदल दिसला नाही. आज सकाळच्या सत्रात चांदीचे घसरणीचे चिन्ह दिसत आहे. गोल्ड रिटर्ननुसार आता 1 किलो चांदीचा भाव 95,000 रुपये इतका आहे.